शेवटचा एपिसोड, अफजल खानाला महाराजांनी उडवलं मी तुम्हाला सांगितलं, पण ती 32,000 फौज कुठे गेली? आता पहा शिवाजी महाराजांचं आदरातिथ्य, या फौजेचं महाराजांनी काय केलं. किती विलक्षण असू शकतं मॅनेजमेंट एखाद्या व्यक्तीचं. ही 32,000 फौज तिथे जेव्हा उतरली त्या जावळीच्या जंगलांमध्ये, त्याच्या 7 तास आधी महाराजांनी आपले 7,000 सैनिक लपवून ठेवलेल्या जावळीच्या जंगलात, झाडाच्या ढोल्यांमध्ये, फांद्यांच्या मागे, जमिनीमध्ये गड्डे करून, वरतून गवत पांघरून महाराजांची 7,000 सेना लपून बसलेली आहे. जवळजवळ 1,500 सैनिक बांदलांकडे आहेत, जेध्यांकडे सैनिक आहेत. प्रतापगडाच्या पायथ्याशी जी गुफा आहे तिथे महाराजांची स्पेशल टास्क फोर्स लपली आहे. जर शिवाजीराजांवर आक्रमण झालं तर यांनी त्याला काउंटर अटॅक करायचा म्हणून हे सगळं प्लॅनिंग महाराजांनी केलं. स्वतः सरसेनापती नेतोजी पालकर हे तिथं नव्हते पारघाटामध्ये. तिथून एक रस्ता जो चंद्रराव मोऱ्यांच्या जावळीत उतरत होता त्या जावळीला ब्लॉक करण्यासाठी शिवाजीराजांनी आपले सरसेनापती तिथे उभे केले. बरं, नेतोजी पालकर सामान्य माणूस नाही, त्याला प्रति शिवाजी म्हटलं जायचं. महाराजांनी तिथं उभं केलंय 5,500 फौज घेऊन. स्वतः राजे इथे लपलेले आहेत. आणि त्यावेळेस, कारण ही घटना जुनी आहे, बाजीप्रभू जिवंत होते. बाजीप्रभूंना मोहनगडावर ठेवलेलं आहे. का ठेवलं या लोकांना बाहेर? कारण दहशत अशी बसवायची होती की तुम्ही तुमच्या सगळ्यात मोठ्या माणसाला पाठवलेलं आहे ना, इथला एकही जिवंत जाता कामा नये, या सगळ्यांनाच कापून काढायचं आणि विलक्षण दहशत आदिलशाही दरबारमध्ये निर्माण करायची. इतका जबरदस्त प्लॅन तयार होत होता. वरून नाटक सुरू होतं की मी घाबरलेलो आहे, मला भीती वाटते, आणि आतून इतका जबरदस्त प्लॅन की कोणी मोहनगडाकडे पळालं तर बाजींनी कापून काढायचं, कोणी पारमध्ये उतरतो तिकडे मोऱ्यांकडे उतरतो म्हटलं तर स्वतः नेतोजींनी कापून काढायचं. इतकं जबरदस्त प्लॅन केलाय महाराजांनी. म्हणजे ऐन पार घाटामध्ये कोयना नदी जिथे वाहते तिथे खानाचं सगळं सैन्य, इकडे 7,000 आणि शिवाजीराजे आणि तिकडे 7,500 आणि प्रति शिवाजीराजे या अडकीत त्यात सापडणार हे निश्चित होतं. खान उतरला, ह्याच्या बिचारांना माहितीच नाही, त्यांना हेच माहिती आहे की शिवा तो शरण आने वाला है. त्याच्या पायाला दोरी बांधायची आणि त्याला विजापुरापर्यंत फरफटत घेऊन जायचं एवढंच काम उरलेलं आहे. त्यामुळे सगळे निश्चिंत, अस्त्रशस्त्र गुंडाळून सगळे आरामात गप्पा मारत बसलेले. या लोकांना शिवाजी महाराजांनी सिग्नल देऊन ठेवलेला आहे. प्लॅनिंग पहा, काय प्लॅनिंग असावं की भेट जी व्हायची आहे ती प्रतापगडाच्या माचीवर आहे, तुम्हाला खालून दिसणार नाही वरती काय चाललंय ते. त्यामुळे शिवाजीराजांनी काय करावं, माझी आणि अफजल खानाची भेट झाली रे झाली, आणि आमच्यात जर झटापट झाली तर बाहेर जे 10 सिक्युरिटी गार्ड उभे होते त्याच्यापैकी एकाकडे शिंग दिलंय. शिंग एक रणवाद्य असतं, त्याला ते वाजवणाऱ्याला म्हणतात शिंग्या. त्या शिंग्याला एकच गोष्ट सांगितली आहे की आमची झटापट सुरू झाली रे झाली, तू शिंग फुकायला सुरुवात करायची.
प्रतापगडावर जो तोफखाना आहे त्याच्या प्रमुखाला एकच ऑर्डर आहे, शिंगाचा आवाज आला रे आला, तू आपल्या तोफांना बत्ती द्यायची. अफजल खानाच्या सेनेला सिग्नल आहे की तुम्हाला तर माहित नाही गडावर काय चाललंय ते. तोफांचा आवाज आला की असं समजा की शिवाजी महाराज शरण आले आणि तुम्ही पार्टी करू शकता. आणि शिवाजी महाराजांच्या लपलेल्या 7000 सेनेला सिग्नल आहे की तोफांचा धडाका सुरू झाला रे झाला, इथे शिवाजी मरो की afzalkhan मरो, तुम्हाला कापून काढायचं. तुमच्या लक्षात आलं का की यदा कदाचित अफजल खानाच्या हातून महाराज जरी कापल्या गेले असते तरी तोफा उडाल्याच असत्या आणि अफजल खानाचं लष्कर त्याची दाणादाण उडणारच आणि एखाद वेळेस एखाद्या सरदाराच्या हाती afzalkhan सुद्धा कापला जाईल. इतकं भारी प्लॅनिंग आहे सगळं. हे सगळं महाराजांनी घडवून आणलं आणि आता राजे भेटायला निघालेत. सगळा प्रतापगड महाराजांच्या मागं मागं आलं की राज आम्हासी संगाती घ्या, आम्ही तुमच्या संगाती येतो. महाराज म्हणे नाही, जे ठरले ते 12 लोक फक्त माझ्यासोबत येतील. करती करविती जगदंबा, ती समर्थ आहे. एखाद वेळी खानाच्या हाती आम्ही मारले जाऊ, तुम्ही थांबायचं नाही, पळायचं तर नाहीच नाही. स्वराज्य संभाजी राजांच्यावर निरवलेले आहे, नेतोजी पालकर कारभार पाहतील, तुम्ही तुटून पळा. विचार करावा, हे सांगणारा राजा सापडतोय का कुठे? दुर्बीण भिंग लावून पाहिलं तरी गेल्या इतिहासात सापडणार नाही की मी मेलो तरी चालेल, तुम्ही थांबायचं नाही. आणि राजे निघालेत, खाली उतरतात आहे. इथे गडाचा चेहरा काळवंडलाय, कारण प्रत्येकाला माहिती आहे afzalkhan काय आहे. अफजल खानाने कस्तुरी रंगनचा केलेला वध, अफजल खानाने संभाजी राजांचा केलेला तो जाणून बुजून केलेला खून, शिवाजी राजांच्या वडिलांना केलेली गिरफ्तारी, ही लोक विसरले नव्हते. त्यामुळे मनामध्ये सगळे हादरले होते की आमच्या महाराजांचं काय होणार. त्यांना प्रत्येकाला माहिती होतं राजा खाली उतरेल. ती भेटीची जागा प्रतापगडावरून स्पष्ट दिसत होती. आमचा राजा भेटायला आतमध्ये जाईल आणि तो तर हैवान बसलेला आहे, तो दगाबाजी करायला आला, तो दगाबाजी करणारच, तो त्याशिवाय जाणार नाही. आमचा राजा अनुभवाने कमी, आमचा राजा शक्तीने कमी आहे. आई जगदंबे, त्याला काही दगा फटका होऊ देऊ नको ग. सगळे मनामध्ये कदाचित प्रार्थना करत असतील आणि तेवढ्यात राजे खाली उतरले, राजे गेले, राजे तंबूमध्ये शिरलेत. विचार करा काय धडधड सुरू असेल त्यावेळेस. ओ इथे एखादी डिलिव्हरी होणार असते, बाहेर घरची मंडळी असतात, माहिती आहे की काहीतरी चांगलीच बातमी येणार आहे तो किंवा ती, पण तरी किती टेन्शन असतं त्यावेळेस मनामध्ये. आपण येरझाऱ्या घालत असतो, एकमेकांकडे पाहणं तर जाऊ द्या, हसणं तर जाऊ द्या, इतकं टेन्शन आपल्या मनामध्ये असतं. इथं तर सर्वस्वाचा प्रश्न आहे. सगळ्यांची धडधड वाढलेली आणि राजे तंबूमध्ये प्रवेश करतायत आणि प्रवेश केल्याबरोबर काही क्षण जातायत न जातायत तोच अचानक शिंग्यानी शिंग फुकायला सुरुवात केली. सगळ्यांच्या हृदयात धस्स झालं असेल, सगळ्यांना कळलं असेल की आतमध्ये काहीतरी गडबड झाली, पण काय हे मात्र बाहेर कळत नव्हतं. पुढे तोफा उडणार होत्या, पुढे युद्ध होणार होतं, ते सगळं वेगळं, पण शिंग्याचा आवाज आला म्हणजे काहीतरी आतमध्ये गडबड झाली. सगळ्यांना एक नक्की माहिती होतं की दोघांपैकी कोणीतरी एक नक्की मेला असेल, पण कोण? खान की राजे, खान की राजे, खान की राजे. हा प्रश्न प्रत्येकाला आतून धक्के देत होता. आणि विचार करा, पहिल्यांदा जेव्हा या लोकांना ऑफिशियली बातमी कळली असेल की तिथं काय घडलं, त्या लोकांची काय प्रतिक्रिया झाली असेल.
तिथून एखादा दूत, एखादा स्वार निघाला, तो गडाकडे धावत आला. त्यांनी गडाच्या दरवाजातून आत प्रवेश केला. प्रत्येकाचे प्राण त्यांच्या कंठाशी, त्यांच्या कानांशी आले होते की बातमी कुठली येते, खान की राजे, खान की राजे, खान की राजे. तो माणूस आतमध्ये शिरला आणि आतमध्ये शिरल्याबरोबर त्या माणसाने आरोळीच ठोकली, उडाला afzalkhan, उडाला. महाराजांच्या एकाच आघातासरशी afzalkhan नावाचं संकट धुळीला मिळालेलं होतं. ओ, आम्ही तर आतापर्यंत विचार करत होतो की आमचा राजा वयाने कमी आहे, आमचा राजा अनुभवाने कमी आहे, त्याला हे संकट झेपेल की नाही, कारण समोर जो उभा आहे तो कर्दन काळ आहे. अरे, ज्यांनी कस्तुरीरंगनचा मुर्दा पाडला, ज्यांनी स्वतःच्या 61 बायकांना बुडवून मारलं, आमच्या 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 राजाचे मोठे भाऊ संभाजी राजांना ज्यांनी कनकगिरीच्या वेड्यामध्ये मारलं. आणि एवढंच नाही, आमच्या राजाचे वडील थोरले महाराज संभाजी राजे रात्री झोपलेले असताना ऐन झोपेमध्ये त्यांना गिरफ्तार करणारा आणि दुसऱ्या दिवशी विजापुरातून त्यांची धिंड काढणारा हा afzalkhan आमच्या थोरल्या राजांना पुरून उरला. तिथं आमचं धाकटं राजा, त्याला वाचवण्याची प्रार्थना आम्ही आमच्या भवानीकडे करत होतो आणि इथे तर इतिहास घडला. आमच्या राजांनी अफजल खानालाच उधळून लावलं. कोण आनंद त्या गडाला त्या दिवशी झाला असेल, काय हर्षवायू त्या गडाला त्या दिवशी झाला असेल. इकडून सिग्नल मिळालेला होता, तोफांचा दणदणाट सुरू झालेला होता. प्रत्येक तोफ आग्र्याकडे, दिल्लीकडे, बिजापूरकडे, गोवळकोंड्याकडे तोंड करून ओरडत होती की आला सुलतानांनो, तुमचा काळ आला, तुमच्या आणि तुमच्या उन्मत्त सिंहासनांच्या चिरफाकळ्या उडवण्यासाठी नरसिंह जन्माला आलेला होता. प्रत्येक तोफ दणदणत होती. सिग्नल मिळालेला होता. सिग्नल मिळाल्याबरोबर अफजल खानाची माणसं हुर्राय करून पार्टी करायला उभी राहिली असतील. सिग्नल दुसरीकडे सुद्धा पोहोचलेले होते आणि अचानक कुठून माहित नाही मराठ्यांच्या फौजांच्या झुंडीच्या झुंडी जमीन का सीना फाड कर, आसमा की छाती चीर कर सशस्त्र उड्या घ्यायला लागलेत. ते कुठून आले कोणालाच कळेना. चारी बाजूंनी आणि वारेमाप कत्तल आरंभली. दऱ्यात डोंगर पाहिले नव्हतं अशी सगळी फौज चारी बाजूनी मराठ्यांनी गेली. मराठी म्हणजे जंगलातले पटाईत शेर, ते भिकाजी चोर, गोदाजी जगताप, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, सिद्धी सरवर, नेतोजी पालकर चहू बाजूंनी तुटून पडले. अक्षरशः वारेमाप कत्तल या लोकांनी सुरू केली. त्या दिवशी त्या उर्दू सैनिकांनाही कळलं असेल मराठी व्याकरणामध्ये पळता भुई थोडी असणे म्हणजे काय. असे धावत सुटले चारी बाजूंनी हे, आणि ठरलं तर जिवंत जाऊच द्यायचं नाही. त्यामुळे दिसेल तिथे मराठे यांना कापत सुटलेत. अक्षरशः मुठभर माणसं कदाचित त्या दिवशी तिथून सटकली असतील. आणि रात्र झाली, दुपारी 4 वाजेपर्यंत महाराजांनी अफजल खानाचा तर नायनाट केलेलाच होता. 4.5 तासामध्ये मराठ्यांनी 14,500 फौज कापून काढलेली होती. अर्ध्या रात्री महाराजांनी घोड्यावर मान टाकली आणि महाराजांनी इशारत केली दख्खन. पहिले कोणाला कळलंच नाही लीडर लीडर काय असतात. महाराजांना पक्की इन्फॉर्मेशन मिळालेली आहे की दक्षिणेतले सगळे किल्ले रिकामे करून फौजा इकडे धाडण्यात आल्या होत्या. किल्ले रिकामे आहेत, निघा. 4000 फौज घेऊन स्वतः राजे आणि 5500 फौज घेऊन सरसेनापती नेतोजी पालकर दोन वेगवेगळ्या रस्त्यांनी दख्खनवर तुटून पडले. आणि दगडांनी चिंचा पाडणे म्हणजे काय हे ज्याला माहिती असेल त्याला लक्षात येईल की राजे निघाले दक्षिणेच्या बाजूनी आणि चंदनगड, वंदनगड, अहिवंतगड, मकरंदगड, सदाशिवगड करत करत राजे 16व्या दिवशी कोल्हापुरावर जाऊन धडकले. महाबळेश्वर कुठे, कोल्हापूर कुठे, हा सगळा प्रदेश महाराजांनी 16 दिवसात पार केला, सगळा मुलूख जिंकला आणि राजांची धडक बसली थेट कोल्हापूर. कोल्हापूरची महालक्ष्मी 350 वर्षांनंतर पहिल्यांदा स्वतंत्र झाली आणि लगेच पन्हाळगडला मोर्चा लागला. हा तो पन्हाळगड 48 तासात महाराजांच्या कब्जात आला. तुम्हाला माहिती आहे इथून विजापूर किती दूर आहे? 1.5 दिवसाच्या अंतरावर. एका महिन्याभरात अख्खी आदिलशाही शिवाजी संपतो की काय अशी दहशत विजापूरला बसली असेल मित्रांनो. पण किती विलक्षण धडक असावी शिवाजी राजांची की आदिलशाहीला माहितीच नाही तिकडे काय सुरू आहे. ते आरामात बसले की आता एखादा व्हॉट्सअप येईल, शिवाजी किल्ड. त्यांना पहिली बातमी पोचली पन्हाळगड गेल्याची आणि दुसरी बातमी पोचली afzalkhan मेल्याची. इतकी जबरदस्त धडक शिवाजी राजांची. आणि सरसेनापती नेतोजी पालकर, नेतोजी पालकरांनी तर कहर करून टाकला. 350 वर्षांपासून लाथाबुक्क्यांचे मार सहन करणारा आमचा महाराष्ट्र. मी मगाशी सांगितलं, आत्मविस्मृत समाज, स्वाभिमान शून्य समाज, आम्ही काही करू शकतो या विजिगीषी वृत्तीचा अभाव, असा मेलेला समाज आज उठून उभा राहिला होता आपल्या स्वतंत्र सरसेनापती सोबत, आपल्या स्वतंत्र फौजा घेऊन. कुठे हे लोक आक्रमण करण्यासाठी निघाले होते? आदिलशाह बादशाहची राजधानी दारुस सल्तनत विजापूरवर आक्रमण करण्यासाठी. तुम्ही विचार करा, स्वराज्यावर आलेल्या सगळ्यात मोठ्या संकटाचा परिणाम काय? मराठे त्यांच्या राजधानीवर तुटून पडले आणि सरसेनापती निघाले ते तर थेट राजवाड्यात शिरून आदिलशाह बादशाहची कॉलर पकडून त्यांना महाराजाच्या पायावर घालणार होते. पण दुर्दैव ऐनवेळी सिद्धी खवास खान उभा राहिला. 7000 सिद्धी फौजमध्ये आली. नेतोजी थकले होते, 14-15 दिवस लगातार लढाया सुरू होत्या, तरी 7 दिवस टकराव झाला, यश मिळालं नाही. नेतोजींना मागे फिरा.